ग्रामदैवतेचे दर्शन घेऊन मी प्रचाराची सुरुवात केली आहे. आता नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवायचं आहे. पुणेकर आपलं मत भाजपला देतील याचा मला विश्वास आहे, असं मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं आहे. त्यांच्या प्रचाराची सुरुवात झाली तेव्हा महायुतीचे सगळे नेते उपस्थित होते. ग्रामदैवतांचं दर्शन घेऊन मी प्रचाराची सुरुवात केली आहे. आता नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवायचं आहे. पुणेकर आपले मत भाजपला देतील याचा विश्वास आहे. प्रचार सुरू करताना महायुतीचे सगळे नेते उपस्थित आहेत. सगळे आमदार आज येथे उपस्थित आहेत. हा आमच्या विजयाचा संकल्प आहे. खासदार मेधा कुलकर्णी दिल्लीत आहेत म्हणून त्या आल्या नाहीत, असे मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. मोहोळ म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुणे शहराच्या विकासाकडे चांगले लक्ष दिले आहे. अनेक प्रकल्प आणि योजना पुणे शहरात सुरू केल्या आहेत. आता पुणेकर सुज्ञ आहेत, ते विकासाला प्राधान्य देतील. सगळे पुणेकर आमच्या सोबत आहेत. शंभर टक्के आमची एकी शेवटपर्यंत राहणार आहे. दरम्यान पुण्यातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांची चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट घेतली. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी पुण्यातील पदाधिकाऱ्यांना आदेश दिले. मुरलीधर मोहोळ यांना निवडून आणण्यासाठी जनतेपर्यंत जाण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत.
त्यामुळे कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करताना प्रत्येक पुणेकर त्याच्या मनामध्ये ही भावना असते की माझ्या ग्रामदैवताचं दर्शन घेईल, आशीर्वाद घेईल आणि मी कामाला जाईल. आज पुन्हा एकदा संपूर्ण देशवासियांनी हा निश्चय केला आहे की मोदीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करायचं आहे आणि पुण्यातून एक मत हे पुणेकरांचं महायुतीचा उमेदवार म्हणून
अबे अबे डोकं मध्ये तर कशाला आला?
निवडून द्यायचं आहे. आणि त्यासाठी या चांगल्या कार्याची सुरुवात आज पुण्याच्या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या बरोबर या ठिकाणी आमच्या सर्व महायुतीतील घटक पक्षाचे सर्व नेते आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, आर पी I आहे, शिवसंग्राम आहे, सगळ्याच पक्षाचे प्रमुख नेते या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहेत.
डोक्यावर टेकवलं त्याच्या मी आणि मग ते केस येतात त्यांनी.
त्यामुळे एकत्रितपणे आज सगळ्यांनी मिळून आशीर्वाद घेऊन विजयाचा संकल्प करत पुढच्या कामाला सुरुवात होतीये, त्यासाठी आम्ही सगळे आलो. मी म्हणालो तसं पुणेकरांनी ठरवलंय, गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी पुण्यासाठी जे योगदान दिलं, मोदी सरकारने जी उपलब्धी पुण्यासाठी दिली, मेट्रो आहे, चांदणी चौकाचा प्रकल्प आहे, मेडिकल कॉलेज आहे, नदीचा प्रकल्प आहे, जवळ एक हजार कोटी केंद्राचं अनुदान त्यासाठी मिळालं.
कसं जॅकेट मोबाईल.
सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून इलेक्ट्रिक बसेस मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याला मिळाल्या. या असे अनेक उपक्रम, अनेक योजना, अनेक प्रकल्प पुण्याला मोदी सरकारने दिले.
राज्यामध्ये चौदा ते एकोणीस देवेंद्रजींचं सरकार होतं, युतीचं सरकार होतं, त्यावेळेला सुद्धा या पुण्याला अनेक योजना आल्या. आत्ताही माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी
हो बघ, सगळे केस येतात
हेच कापून टाकलं.
यांचं सरकार राज्यामध्ये पुण्याचा सर्वांगीण समतोल विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे. महानगरपालिकेमध्ये पाच वर्ष भाजपाची सत्ता म्हणून आम्ही केली होती.
ए हात आब्या
सगळ्याचा विचार करता नक्कीच पुणेकर हे विकासाला प्राधान्य देतात, पुणेकर हे सुज्ञ आहेत. आणि तेव्हा मला असं वाटतं भविष्यातलं पुणे, आमचं पुणे हे पन्नास शंभर वर्षाचा विचार करून एक विजन डोळ्यासमोर ठेवून काम करणं हा निश्चितपणे आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
आवळावरती उभा राहतो आब्या.
आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण पुणेकरांकडे कौल मागणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की कामावरती मोदीजींना पुन्हा प्रधान प्रधानमंत्री करण्यासाठी शंभर टक्के पुणेकर आमच्या सोबत आहे. सगळे तुम्हाला थोड्या वेळात दिसतील. लढत एकतर्फी आहे, काही चिंता करू नका.
हम्म हम्म
अण्णा, प्रदेश
बरेचसे लोक दिसत नाहीये, बरेचसे आमदार लोक आज दिसत नाहीयेत.
सगळे आहेत.
माधुरी मिसाळ नाहीये.
तुम्हाला माधुरीताई श्रीलंकेला त्यांच्या मुलीकडे आहेत, इथं सुनील अण्णा टिंगरे आहेत, सिद्धार्थ शिरोळे आहेत, सुनील कांबळे आज मुंबईत आहेत, इथे दीपक भाऊ आहेत, आमच्या धीरज जे आहेत, सोनवणे आहेत, बाप्पू पटरे आहेत, सगळे आहेत. कोणी नाही, तुम्ही नाव सांगा मी घेतो.
नव नवनिर्वाचित खासदार दिसत नाहीयेत.
कोण नाही, त्या दिल्लीला आहे ताई. माझं रात्री बोलणं झालं आणि तुम्ही कन्फर्म करू शकता.
अ,
शुभेच्छा म्हणण्यापेक्षा शेवटी ज्या शहरात ते जात आहेत, आज ते शहरात एका त्यांच्या व्यक्तिगत कामासाठी आले, त्यामुळे त्या शहरात जाताना कार्यकर्त्यांना भेटणं, शुभेच्छा देणं आणि एकूण निवडणुकीसाठी काय करावं अशा पद्धतीचा विषय होता.
झालं ते सांगितलं सगळं त्यांनी, सांगितलं सगळं त्यांनी.
अण्णा, प्रचाराला कुठले मोठे नेते पुण्यात दिसतील? कारण पुणे पंतप्रधानांचं देखील आवडतं शहर.
नाही, हे पक्ष ठरवायला आमच्या महायुतीचे सर्व नेते ठरवतील. माननीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे सगळे नेते ठरवतील. आमच्या सगळे पक्षाचे अध्यक्ष असतील, तटकरे साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, हे सगळे मंडळी ठरवतील. रामदास आठवले साहेब आहेत, हे सगळे ठरवतील.